आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन गडकरी वस्ती स्वयंभू सोसायटी येथे भरदिवसा घरफोडी झाली असल्याची घटना घडली आहे. या घरफोडीमध्ये रोख रक्कम सव्वा तीन लाख रुपये आणि अडीच तोळे सोने आणि किरकोळ चांदी चोरी गेली असल्याची घरमालक विठ्ठल शिवा आप्पा कोळी, वय वर्ष एकावन्न, राहणार गडकरी वस्ती स्वयंभू सोसायटी यांनी सांगितलं. सकाळी दहाच्या सुमारास विठ्ठल कोळी आणि त्यांच्या पत्नी शेतात पाणी धरण्यासाठी गेले होते. एक वाजण्याच्या दरम्यान त्यांचा मुलगा घरी आला असता त्याला घराचे कुलूप तोडलेले दिसले आणि नंतर घरातील लोखंडी पत्रा उचकटलेल्या अवस्थेत दिसला आणि घरामधील कपाटाचे लॉक तोडून आतमधल्या वस्तू बाहेर फेकलेल्या दिसल्या. त्यावेळी त्यांना समजलं की घरात चोरी झाली आहे. रोख रक्कम ही मुलीच्या लग्नासाठी आणली असल्याचं कोळी यांनी सांगितलं. घटनेची माहिती मिळताच उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांबळे आणि मनोज पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली आणि गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.